नमस्कार. माझी आजची कविता आहे Digital संक्रांत. आली आली संक्रांत आली, आली आली संक्रांत आली, बाई बाई खूपच धावपळ झाली. आली आली संक्रांत आली, बाई बाई खूपच धावपळ झाली. शोध शोध इतकं शोधलं, शोध शोध इतकं शोधलं, संपूर्ण गूगल search केलं. सापडेना ती परफेक्ट वडी, सापडेना ती परफेक्ट वडी, जिच्या चवीची होती गोडी. चव रेंगाळत होती जिभी, चव रेंगाळत होती जिभी, तिळाची सुगंधी सौरभी. कोण घेईल तीळ भाजून, कोण घेईल तीळ भाजून, गूळ शेंगदाणे कुटून वाटून. कोण घेईल तीळ भाजून, गूळ शेंगदाणे कुटून वाटून, कुटा शिजवा वड्या लाडू. जाऊ दे Digital वड्याच पाडू. फोटो घालू insta FB WhatsAppवर, फोटो घालू insta FB WhatsAppवर, आपसूक dieting होईल बरोबर. खऱ्या वड्या जर केल्या सविस्तर, पोटात की हो जातील तत्पर. न करण्याची कारणेच हजार, न करण्याची कारणेच हजार, होतात त्याने BP शुगरचे आजार. मंडळी मंडळी तिळगुळ डोळ्यांनीच खा म्हटलं यंदा, मंडळी तिळगुळ डोळ्यांनीच खा यंदा, घाई नको कुठली कुठे जाण्याचा धंदा. म्हणे तिळगुळ घ्या गोड गोड बोला, म्हणे तिळगुळ घ्या गोड गोड बोला, Virtual जगात तर सगळाच अबोला. ना कोणाच्या गाठी ना होती भेटी, ना कोणाच्या गाठी ना होती भेटी, सगळे एकटेच no दाटीवाटी, सगळे एकटेच no दाटीवाटी. अन वाढली म्हणे net connectivity, अन वाढली म्हणे net connectivity, सगळ्यांची मनं इथे मात्र एकटी. एक मात्र करा बरं, एक मात्र करा बरं, संक्रांतीनंतर फोन आपापले धुवून घ्या तत्पर. एक मात्र करा बरं संक्रांतीनंतर फोन आपापले धुवून घ्या तत्पर. का म्हणता? <laughs> इतके तिळगुळ येतील त्यात, लागतील ना मुंग्या फोनच्या आत. <laughs> म्हणून म्हणते फोन आपापले धुवून घ्या तत्पर, एवढंच करा संक्रांतीनंतर. मी डॉ नम्रता कुळकर्णी हया मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, बोलत रहा, बोलत रहा, बोलत रहा, संवाद साधत रहा. धन्यवाद.